Hi friends, welcome back to Trendy Fashion Katta. जर तुमचे केस पातळ असतील आणि तुम्हाला हळदी कुंकवासाठी किंवा लग्न समारंभासाठी तसेच इतर कोणत्याही फंक्शनसाठी सुंदर असा अंबाडा घालायचा आहे तर त्यासाठी आज आपण या व्हिडिओमध्ये सहा सुपर ट्रेंडी hairstyle पाहणार आहोत. घरच्या हळदी कुंकू कार्यक्रमासाठी किंवा लग्न समारंभासाठी तयार होताना अनेकींना छान पारंपरिक पद्धतीने नटायचं असतं, त्यामुळे मग त्यावर सूट होईल असा अंबाडा घालायचा असतो. पण केस पातळ असतील तर अनेक जणी बन किंवा juda hairstyle करणे टाळतात. म्हणूनच आता अंबाडा घालण्याचे काही प्रकार पाहून घेऊयात. यामुळे केस पातळ असले तरी तुम्हाला खूप छान पद्धतीने बन किंवा juda hairstyle करता येईल. तर पहिला प्रकार आहे, यामध्ये आतला अंबाडा आकाराने लहानच आहे पण त्याच्यावर फुलांच्या माळा लावून त्याला मोठं करण्यात आलेलं आहे. दुसरी hairstyle आहे, यामध्ये एक साधं मोठ्या आकाराचं क्लचर मध्यभागी लावलेलं आहे आणि त्याभोवती केस गुंडाळून टाकले आहेत. यामुळे तुमचा अंबाडा मोठा वाटतो. नंतर एखादं फूल किंवा एखादी हेअर ॲक्सेसरीज लावून ते क्लचर झाकून टाकता येतं. तिसरी hairstyle आहे, यामध्ये केसांना खाली रबर लावून फक्त फुगवलं किंवा पसरवून टाकलं आहे आणि समोरच्या बाजूने सागरवेणी घालून ते मागे आंबाड्याला जोडली आहे. पुढील hairstyle आहे, ही खोपा पिन आहे, पण हल्ली साधा आंबाडा घालून त्याला अशी खोपा पिन लावून टाकण्याचा खूपच ट्रेंड आहे. तुम्हाला पाहिजे तर आंबाड्याभोवती गजरा लावू शकतात किंवा न लावता नुसती अशीच hairstyle ठेवली तरी छान दिसेल. पुढची hairstyle आहे, थोडी डिझायनर पद्धतीची साडी नेसली असेल तर अशा पद्धतीचा फ्रेंच रोल घालू शकतात. फ्रेंच रोलसाठी केस लांब किंवा जाडच असावेत असं काही नाही. पुढची hairstyle आहे, डिझायनर वेअर साडी किंवा घागरा तसेच लेहंगा घातला असेल तर असा साईड जुडाही छानच दिसतो. शिवाय तो जाड केसांऐवजी पातळ केसांचाच अधिक शोभून दिसतो. तर मैत्रिणींनो, या होत्या काही hairstyle ज्या तुम्ही ट्राय करून बघा आणि व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. धन्यवाद.